नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरेंचा शिंदे गटाला सुरुंग, ठाकरेंच्या शिवसेनेत झाले आहेत मोठे पक्षप्रवेश. मित्रांनो नमस्कार, बातमीपत्र यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातून पंचायत समिती सदस्य, उपसरपंच, सरपंच आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात मोठ्या संख्येने प्रवेश केला आहे. ठाकरेंच्या नेतृत्वाला ग्रामीण भागातून मिळाला प्रचंड प्रतिसाद आणि शिंदे गटाला लागलेला मोठा धक्का. ठाकरेंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अनेक सरपंच, उपसरपंच, माजी सभापती आणि आज मातोश्रीवर हा प्रवेश केला आहे. बुलढाणा जिल्ह्यात ऐतिहासिक घडामोडी घडामोडीतील जिल्ह्यातील अनेक पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि गाव पातळीवरील महत्त्वाचे पदाधिकारी थेट मातोश्रीवर हजेरी लावत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात अधिकृत प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशाच्या वेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, पक्षाचे सरचिटणीस, खासदार आणि स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले की हे तर केवळ सुरुवात आहे. गावागावातील जनता आणि कार्यकर्ते आता पुन्हा शिवसेनेच्या झेंड्याखाली एकत्र येत आहे. ते हे तर फक्त बुलढाण्याचेच आहे नाही, तर संपूर्ण महाराष्ट्राचे चित्र आहे. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केला आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.